मंडळी, महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनापूर्वी होणं आवश्यक आहे. म्हणूनच सूत्रांच्या माहितीनुसार चौदा डिसेंबरला महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. असं असलं तरी मंत्रिमंडळ विस्ताराचं रखडलेलं गाडं काही सुटायचं नाव घेत नाही. तत्पूर्वी मंत्रिपदासाठी इच्छुक आमदारांची प्रगती पुस्तक महायुतीच्या वरिष्ठांनी अगदी काही दिवसांपूर्वीच मागवलं होतं. त्यानुसार शिवसेनेचे आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार झाल्याची माहिती आहे. किंबहुना राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचं प्रगती पुस्तक शिवसेनेनं तयार केलं आहे. मात्र शिवसेनेच्या या प्रगती पुस्तकात दोन माजी मंत्री सपशेल नापास झाले आहेत. त्यामुळं त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आली आहे. विशेष म्हणजे दोन मंत्र्यांचा यात समावेश आहे. यासोबतच शिवसेनेला उपमुख्यमंत्री पदासह तेरा मंत्रिपदं मिळू शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. त्यातील अकरा संभाव्य नेत्यांची यादी समोर आली असून हायकमांडच्या परीक्षेत कोण पास झाले आणि कोण नापास झाले हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आधी आपण बघूयात नापास झालेले दोन आमदार कोण. त्यातलं पहिलं नाव आहे अर्थातच सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार यांचं. आता अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद का नाही याचा आपण स्पेशल व्हिडिओ केलाच, पण आता यावर हळूहळू शिक्कामोर्तब होताना दिसत आहे. जिल्ह्याला केवळ दोनच मंत्रिपद मिळणार आणि त्यातही शिवसेनेकडून आपल्यालाच मंत्रिपद मिळणार या वक्तव्यातून आमदार sanjay shirsath यांनी माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा यावेळी मंत्रिमंडळात समावेश होणार नाही असे स्पष्ट संकेत दिले. अर्थात याला बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहेत. गेली कित्येक वर्ष अब्दुल सत्तार हे मंत्रिपद भूषवत आले आहेत. परिणामी त्यांचं मंत्रिपद हे नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिलं आहे. अब्दुल सत्तार यांची सिल्लोड मतदारसंघावरची पकड बघता त्या एका गोष्टीसाठी सरकारमध्ये त्यांना नेहमीच स्थान देण्यात आलं. ते दुसऱ्या पक्षातून आले तरी त्यांची मंत्रिपदासाठी वर्णी नेहमीच लागली. मात्र मागचा काळ हा अब्दुल सत्तार यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या पूरक नव्हता असंच म्हणावं लागेल. त्यांनी दानवेंना पाडलं ही गोष्ट त्यांच्या विरोधात गेलीच. शिवाय भाजपच्या नेत्यांचा त्यांच्या मंत्रिपदासाठी विरोध तर आहेच, परंतु खुद्द शिंदे गटाच्या बऱ्याच आमदारांनी सुद्धा त्यांच्या मंत्रिपदाला विरोध केला आहे. अशा परिस्थितीत अब्दुल सत्तारांचं महत्त्व वाढवणारे शिंदे सगळ्यांचा विरोध पत्करून शेवटच्या क्षणी सत्तार यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ घालणार का की त्यांना डच्चू देणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र तुर्तास तरी अब्दुल सत्तार मंत्रिपदाच्या शर्यतीतून बाद झाले आहेत एवढं मात्र नक्की. यानंतर दुसरं नापास झालेलं नाव म्हणजे माजी मंत्री संजय राठोड. बंजारा समाजाचे नेतृत्व म्हणून माजी मंत्री आमदार संजय राठोड यांची विशेष ओळख आहे. एका बलात्कार प्रकरणात त्यांच्यावर आरोप आहेत. ते जेव्हा महाविकास आघाडीत मंत्री होते तेव्हा भाजप आणि चित्रा वाघ यांनी त्यांच्या विरोधात रान पेटवलं होतं. त्यानंतर भाजपसोबतही ते सत्तेत आले. मात्र चित्रा वाघ यांनी आपली लढाई सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलं आहे. हेच कारण यंदा राठोड यांच्या मंत्रिपदाच्या आड आलं आहे. इथे या दोघांचा विषय संपतो. आता विषय येतो शिवसेना शिंदे गटाचे संभाव्य अकरा मंत्री कोण, ज्यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. यातलं पहिलं नाव आहे अर्थातच gulabrao patil. जळगाव विधानसभा मतदारसंघातून गुलाबराव देवकर यांना चितपट करत gulabrao patil विधिमंडळात पोहोचले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी फडणवीसांच्या मंत्रिमंडळात सहकार राज्यमंत्री म्हणून कामकाज पाहिलं. त्यानंतर दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा ते विजयी झाले.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा ते विजयी झाले. ठाकरे सरकारमध्ये त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली होती. त्यानंतर शिवसेनेतून बंडखोरी केल्यानंतर त्यांना पुन्हा शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं. उत्तर महाराष्ट्रातलं मोठं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळं gulabrao patil यांची मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याचं बोललं जात आहे. असं झाल्यास सलग तीनदा मंत्रिपद भूषवण्याचा मान ते पटकावतील. यानंतर रत्नागिरीचे आमदार उदय सामंत यांचं मंत्रिमंडळातील स्थान जवळपास निश्चित मानलं जात आहे. आता फक्त त्यांना कोणतं खातं मिळणार याची उत्सुकता आहे. इथेही उदय सामंत यांना सार्वजनिक बांधकाम मंत्री हे पद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. यानंतर जालना जिल्ह्यातून arjun khotkar हे मंत्रिपदाचे दावेदार आहेत. ते यंदा काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांना नमवत विधिमंडळात पोहोचले, त्यामुळेच त्यांना मंत्रिपद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. शिवाय तरुण आमदार हा फॅक्टर सुद्धा इथं महत्त्वपूर्ण ठरतो. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये sanjay shirsath यांच्याबरोबरच आता आमदार प्रदीप जयस्वाल यांचंही नाव मंत्रिपदासाठी चर्चेत येऊ लागलं आहे. याआधी कधीच त्यांनी मंत्रिपद भूषवलं नाही, त्यामुळं त्यांचं नाव अचानक चर्चेत येणं हे sanjay shirsath यांच्या मंत्रिपदावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. प्रदीप जयस्वाल यांना मंत्रिपद मिळालं तर त्यांच्या कारकिर्दीतलं हे पहिलं मंत्रिपद असणार आहे. विशेष म्हणजे त्यांनी कधीच मंत्रिपदासाठी आग्रह धरला नाही, त्यामुळं निश्चितच ही बाब त्यांच्यासाठी मोठी असणार. यानंतर भरत गोगावले हे देखील परीक्षेत पास झाले असल्यामुळं त्यांनाही मंत्रिपद मिळू शकतं. महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले एक लाख सतरा हजार चारशे बेचाळीस मतांनी विजयी झाले. शिवसेनेत फूट पडल्यापासून भरत गोगावले यांनी शिवसेनेची सातत्यानं बाजू सांभाळली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सतत ते उभे राहिले. त्यांनी तर यावेळी मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी कोट शिवून घेतला असल्याचं माध्यमांना सांगितलं. यंदा हा कोट त्यांना घालण्याची संधी मिळणार असल्याची शक्यता आहे. यानंतर दादा भुसे यांचं देखील नाव समोर आलं आहे. शिंदे सेनेकडून निवडून आलेल्या आमदारांमध्ये दादा भुसे यांनी सलग पाचव्यांदा विधानसभा गाठली आहे. मालेगाव बाह्य मतदारसंघातून ते दोन हजार चार पासून सातत्यानं नेतृत्व करत आले आहेत. याशिवाय त्यांनी devendrafadnavis, Uddhav Thackeray व एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदं भूषवली आहेत. त्यामुळं काही झालं तरी दादा भुसे यांचं मंत्रिपद फिक्स असल्याचं बोललं जात आहे. यानंतर नव्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पुरंदर हवेलीचे Shivsena शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार विजय शिवतारे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तत्पूर्वी त्यांच्याकडे राज्यमंत्रीपदाचा कार्यभार होता. यावेळी कॅबिनेटपदी वर्णी लागण्याची खात्री वर्तवण्यात येत आहे. एकूणच शिवतारे यांना मंत्रिपदात विस्ताराच्या पहिल्याच यादीत स्थान मिळणार असल्याच्या शक्यतेनं पुरंदरवासियांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. यानंतर ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांनी विजय मिळवला आहे. प्रताप सरनाईक सलग चौथ्यांदा विधानसभेवर निवडून आले आहेत, त्यामुळे त्यांनाही यंदा मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याचं यादीतून समोर आलं आहे. या व्यतिरिक्त सातारा जिल्ह्याला फिक्स मंत्रिपद मिळवून देणार असं पहिलं नाव म्हणजे शंभूराज देसाई. पाटण विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत त्यांनी आमदारकीची हॅट्रिक मारली. शंभूराज देसाई हे एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मानले जातात. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी गृह आणि अर्थ राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. तर त्यानंतर एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात राज्य उत्पादन मंत्री म्हणून त्यांनी अडीच वर्ष काम केलं. संसदीय कामकाजाचा दांडगा अनुभव हा शंभूराज देसाईंच्या गाठीशी आहे. त्यामुळं फक्त मंत्रिपदासाठी नाही तर कॅबिनेटमध्ये त्यांचं नाव असल्याचं बोललं जात आहे.
यानंतर परांडा मतदारसंघातून विजय मिळवणारे तानाजी सावंत हे सुद्धा मंत्रिपदासाठी रांगेत आहेत. निकषांमध्ये पास झाले असून डॉक्टर तानाजी सावंत यांनी मागील महायुतीच्या सरकारमध्ये सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रिपदाची धुरा सांभाळली होती. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात भाजपकडे झुकतं माप असल्यानं राणा रणजितसिंह पाटील यांना मंत्रिपद मिळणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळं यादीत नाव असलं तरी तानाजी सावंत शपथविधीला उभं राहणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर शेवटचं नाव म्हणजे निलेश राणे. निलेश राणे यांनी उमेदवारीसाठी शिंदे गटात प्रवेश केला आणि शिवसेनेच्या तिकिटावर ते निवडून सुद्धा आले. त्यानंतर कोकणातला तरुण चेहरा म्हणून त्यांचं नाव आता मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. एकंदरीतच शिवसेनेत मंत्रिपदासाठी अनेक नेते इच्छुक असून मंत्रिपदाचे निर्णय घेताना शिंदेंची कसोटी लागणार एवढं मात्र निश्चित. तूर्तास शिवसेनेचं प्रगती पुस्तक आपण माहिती घेतलेल्या नेत्यांच्या प्रगतीनं भरून गेलं आहे. हे सगळे नेते येत्या काळात मंत्री म्हणून वावरताना दिसू शकतात. आता यांच्यातील कोणाला कुठली खाती मिळणार हे येत्या काळात कळेलच, पण वरिष्ठांकडून जरी या यादीवर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते या यादीत अजून कुठल्या नावांची भर असावी हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.